नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे मैत्रिणींनो. चला तर मग आज आपण बघणार आहोत फ्लावर लागण कशी करायची. बघा आता किती छान असं फ्लावर लागण चालू आहे. आधी वेज पाडून घेतो आणि मग नंतर मग आपण रोप त्यात लावतो आणि जवळजवळ एक दीड ते दोन फुटावर आपण झाड लावत आहोत. आणि हा फ्लावर बघा अडीच महिन्यात चालू होतो आणि ह्याला फवारणी ती भरपूर आहेत बरं का, आळी येऊनी म्हणून ही. आणि मार्केटला जाण्यासाठी जरा कष्ट तर घ्यावंच लागणार आहे. तर बघा किती छान असं रोप आहे, ह्याला पाणी पण मागोमाग चालू करणार आहेत. मस्त असं आहे आपला माझा ब्लॉग माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत जावा व कमेंटमध्ये सांगत जावा की आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात. बघा आता फ्लावर लागण इकडं मस्त अशी लावून झालेली आहे. एवढं सगळं रान फ्लावर लावून झालेलं आहे. आणि आता नंतर बघा मग आपण ही लावणार आहोत. फ्लावर लागण झाल्यानंतर आपण इथं बघा धन लावणार आहोत मग, कारण थोडासा वेळ उरला होता सुट्टी व्हायला. मग मालक म्हटले की तुम्ही आता धन शेपा लावून घ्या. मग नंतर बघा आता सगळे मिळून एक एक पात राहिलेले आहे, सगळेजण मिळून आम्ही घेत आहोत. आणि आता दिलेलं आहेत आम्हाला धन. बघा धन शेपू आपण लावणार आहोत, कारण पाणी खालीपर्यंत येतं ना. मग म्हणलं की मालक म्हटले की लावा मग. मग आता आपण लागवून घेणार आहोत बघा शेपू, धन आणि मेथी आहे, पालक आहे आणि मुळा पण लावलेला आहे आपण बघा. कारण सगळं आमच्याकडं मार्केटला घालवण्यासाठी आम्ही सगळं लावतो माळवं आणि घरी पण खायला आपल्याला सगळंच माळवं होतं बरं का. बघा किती छान असं आहे. आणि एक शेतकऱ्यासाठी एक लाईक तर केलंच पाहिजे बघा, कारण shetkari एवढं मेहनत करून सगळं कष्ट करून सगळं एवढं करतो, मग त्या शेतकऱ्याला भाव तर आलाच पाहिजे सगळ्या धान्याला. बघा भाव आला तर shetkari खुश होतो. आणि ह्याला भरपूर खर्च असा आहे बघा, आणि बायांचा रोजगार, ह्याला फवारणी, सगळं काही जर ह्याचा खर्च जर धरला तर भाव असेल तर shetkari पण खुश होतं ना. त्याच्यामुळं मार्केटला भरपूर भाव पाहिजे. आणि फ्लावर कसं असते माहिती आहे का, खुरपणीला पण जास्त ही लागतं, काढायला पण, पिशव्या भरायला, मार्केटला जास्त आणि आपल्या हातात पैसे असतर त्याचं काही खरं नसतं बरं का. कारण शेतकऱ्याचा जीव कसा धुकमुक असतो की आता पैसे होतेत का नाही, पण तसं म्हणून पण चालत नाही ना, शेती तर केलीच पाहिजे बघा. आता धन लावायला चालू आहे आपलं, थोडंसं राहिलेलं आहे. सुट्टीचा पण वेळ होत आला, त्याच्यामुळं फास्ट लागण चालू आहे बघा. किती असं वाकून आहे तरी पण फास्ट लागण चालू आहे, कारण बायकांना रोजचा सराव असतोय ना, त्याच्यामुळं फास्ट लागण चालू आहे. आणि शेतकऱ्यासाठी कमेंट करा.